नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
महिलांच्या यशस्वी सक्षमीकरणामुळे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर्व भगिनीचे लाडके भाऊ ठरलेत. प्रियांका परांडे. मौजे तारापूर सुरली येथील सीताराम गणेशोत्सव तरुण मंडळाची आरती युती सेना जिल्हाप्रमुख प्रियांका परांडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. यावेळी त्या बोलत होत्या. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्या सुजाता वाघमारे, ॲडव्होकेट प्रिया कदम, वृषाली मारकड, रोहिणी जगताप, स्नेहा जानकर, मंगल उंबरकर, शारदा देडगे, गोदावरी देडगे, मयुरी जगताप, काजल देडगे, कावेरा जानकर, अलका जानकर, वंदना उंबरकर, सुनीता सौंदने, कोमल जगताप, लतिका जगताप, सुवर्णा जाधव, ललिता आखाडे, कमल घाटे, उर्मिला वाघमारे, मंगल कळसोडे, आरिफा तांबोळी, लक्ष्मी निंबोळे, बायडाबाई पाटील, मनीषा जानकर, सुवर्णा जाधव तसेच प्रहार धरणग्रस्त संघटनेचे जिल्हाध्यक्ष रणजित जगताप, आदर्श शिक्षक श्री बाळासाहेब शिंगाडे, संजय जगताप, ॲडव्होकेट सुहास कदम, मंडळाचे अध्यक्ष आकाश नकाते, विपुल पवार, ग्रामपंचायत सदस्य समाधान गाडे, ओमराजे जगताप, महेश जगताप, सागर जानकर, सागर देवकर, राजाभाऊ देवकर, भीमराव देवकर, आबा देवकर, गणेश जाधव, निलेश जाधव, निलेश जगताप, यश राजे जगताप, प्रज्वल देडगे, गणेश देडगे, महावीर देडगे, विजय उंबरकर, वैभव उंबरकर, ॲडव्होकेट सुहास कदम, रोहित कदम, धीरज उंबरकर, भास्कर सौदाने, सचिन जानकर, बाबासाहेब जानकर, बाळासाहेब जानकर, अजय जानकर, यश सावंत, सचिन देवकर, गणेश देवकर, गणेश देडगे, संग्राम देडगे सह असंख्य धरणग्रस्त बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते.
पाहिजे. त्या कर्जाच्या स्वरूपात तुम्ही बचत गटातल्या महिलांना ते वितरित केलं पाहिजे. त्याच्यातून आलेल्या व्याजातून आपण आपला उदरनिर्वाह असेल किंवा घरातल्या इतर प्रपंचासाठी ते पैसे आपल्याला खर्च करता आले पाहिजे. हा उद्दिष्ट मुख्य शासनाचा मुख्य उद्दिष्ट होता. परंतु असं खेडोपाड्यामध्ये न घडता एक वेगळ्या पद्धतीने फक्त कर्जबाजारी बचत गट आपल्याला बघायला मिळते आहेत. तर ह्या सर्व गोष्टींचा आम्ही स्टडी करून एक महिला उद्योग समूह स्थापन करून एक सक्षम महिला सक्षमीकरण वाढवणे यासाठी मी प्रयत्नशील आहे. तर येत्या काळामध्ये एक महिला मेळावा, महिला महिलांना एकत्रित करून महिला मेळावा घेऊन एक महिला सक्षमीकरणासाठी आणि महिलांना उद्योग उद्योजक बनवण्यासाठी एक मार्गदर्शन शिबिर घेणे व त्यांना मार्गदर्शन करून एक उत्कृष्ट महिला उद्योग समूह स्थापन करणे यासाठी मी प्रयत्नशील आहे.
आपण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आज जवळ आहे, त्या संदर्भात ते त्याचा फायदा आपल्या भागात काय होईल त्याबद्दल थोडक्यात सांगितलं.
तर सांगायचं तर पहिलं तर मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मी एकटीच जवळ आहे असं नाही म्हणत.
बर.
आज माझ्या इथे आलेल्या सर्व महिला भगिनी त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि ती प्रत्येक महिला ही मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे. बहीण म्हणजे ही भावाच्या खूप जवळ असते, त्यामुळं ते वाक्य इथे मी करेक्शन करते. तर मला मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं मी एवढं सांगेन की त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या महिला महिला भगिनी कशा सुरक्षित राहिल्या पाहिजेत, त्यांना कसं स्वाभिमानी बनवता आलं पाहिजे, यासाठी त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, लेक लाडकी योजना आणली, मुलींना शिक्षण फ्री केले. ह्या सर्व गोष्टी त्यांनी एक महिलांचा स्वाभिमान आणि महिलांचा आदर पूर्वक महिलांना एक आदरपूर्वक वागणूक मिळावी यासाठी त्यांनी ते घेतलेले निर्णय आहेत. आणि त्या निर्णयाचं मीच काय, सर्व शिवसेना पक्ष असेल, आमची युत महायुती असेल, तसेच सर्व महाराष्ट्रातील अख्खा सकल महाराष्ट्राने आणि महिलांनी त्यांच्या या निर्णयाचे स्वागत केलेले आहे.
मुख्यमंत्री महोदयांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी व त्यांच्या हिताचे निर्णय घेऊन महिलांचं या राज्यात आपल्या चांगलं सक्षमीकरण आणि त्यांच्या विकासाचं धोरण अ, राबवलेलं असल्या कारणानं मुख्यमंत्री सगळ्या भगिनींचे लाडके झालेले आहेत, असं मत यावेळी पारंडे यांनी बोलताना व्यक्त केले. Superfast maharashtra न्यूजसाठी पंढरपूर, नेताजी बाबा.